श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेदहा. आणि समजा जर तुमच्या घरामध्ये फ्रिज नसेल आणि माठ जर नसेल पाणी गार होण्यासाठी उन्हाळ्यामध्ये, कारण उन्हाळ्यातलं आपण एकतर फ्रीजमधलं पाणी पितो किंवा माठातलं पाणी पितो, पण फ्रीजमधलं पाणी पिऊच नका, माठातलंच पाणी प्या. पण समजा जर दोन्ही पण वस्तू तुमच्याकडे नसतील, म्हणजे माठ पण नसेल आणि फ्रिज पण नसेल, तर अशा वेळी तुम्ही काय कराल? तर त्यासाठीच मी तुम्हाला एक आयडिया आज देणार आहे. बघा आयडिया आवडते का? आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जावा, तसेच व्हिडिओला कमेंट करत जावा, कारण तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या लाईक कमेंट आले की मला व्हिडिओ बनवायला सुद्धा खूप प्रोत्साहन येतं. त्यामुळं व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं. आणि सबस्क्राईब करणंसुद्धा म्हणजे निःशुल्क आहे, त्याला कुठलेही पैसे बसत नाहीत. तर सबस्क्राईब करत जावा. व्हिडिओ बघितल्यानंतर तर ज्यावेळी पूर्ण बघून झाल्यानंतर लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका. चला तर आपण ती ट्रिक कोणती आहे ती बघूया, ज्याने म्हणजे माठ पण आपल्या घरात माठ पण नसेल आणि फ्रिज पण नसेल तर कसं आपण गार पाणी घरच्या घरी करू शकतो. चला तर बघूया. तर कसं आपण पाणी गार करायचं ते बघूया. तर त्यासाठी मी काय घेतले बघा, इथे एक कळशीभर पाणी घेतलेलं आहे मी. तुम्हाला जे प्यायचं पाणी असतं ते तुम्ही घेऊ शकता कळशीभर. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी परात. परातीत थोडं पाणी घातलेलं आहे. हे काय प्यायचं पाणी नाही आहे, तुम्ही म्हणजे खर्चाच पाणी यामध्ये घालू शकता, कारण गार होण्यासाठी फक्त आपल्याला ते ठेवायचं आहे. आणि आपल्याला त्यानंतर तिसरी वस्तू लागणार आहे ती टॉवेल. एखादा टॉवेल तुम्ही असा घेऊ शकता. टॉवेल जर तुमच्याकडे नसेल तर तुमचा जो कॉटनचा म्हणजे गाऊन असतो बघा, कॉटनचा गाऊन घेऊ शकता, किंवा कॉटनचं कोणतंही ओढणी जरी अशी कॉटनची तुमच्याकडे असली तर घेऊ शकता ओढणीसुद्धा. आणि याला काय करायचं आहे तर आपण पूर्ण असं ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण भिजवून घ्यायचं आहे. चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण असं ओलं करून घेतलेलं आहे आपण साध्या पाण्यानं. आणि कळशी आपण आता या गार पाण्यामध्ये ठेवून घ्यायचे, म्हणजे साध्या पाण्यामध्ये. आणि हा टॉवेल आहे, काय करायचं तर केवढ्या कळ कळशीला तो केवढा बसतो बघायचा आणि असं पूर्ण जाड करायचं असं, आणि असा गुंडवून घ्यायचा घडी करून.
कळशी पूर्ण पॅक करायची आहे याच्यामध्ये, या टॉवेलमध्ये अशी लांब कर जरा. हे बघा, पूर्ण कळशी ही अशी मी पूर्ण असं टॉवेलनं हे केल्या. तुम्ही इथं ओढणी जरी वापरला तरी चालतं. आणि प्लेट झाकलेली आहे मी. आणि त्यानंतर काय करायचं तर जसं हे कापड आपलं कोरडं होईल, हे कापड काय होतं तर कोरडं होतं थोड्या वेळानं का उष्णतेमुळं, तर याच्यावर असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आपल्याला. कापड कोरडं होऊन द्यायचं नाही आपल्याला. एक दोन ते तीन तासामध्ये पूर्ण असं गार पाणी होतं यामध्ये, खूप छान पाणी तयार होतं. हे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण पूर्ण असं चपचपीत पाणी मारून घ्यायचंय. खूप छान, अगदी तुम्हाला म्हणजे माठातलं पाणी सुद्धा एवढं गार होणार नाही एवढं गार पाणी होतं, कारण हे स्टील असल्यामुळे लगेच गार होतं. आणि तुमच्याजवळ जर असं म्हणजे टॉवेल नसला किंवा ओढणी नसली तर जे आपण पाय पुसण्यासाठी जे पोतं वापरतो बघा, ते नवीन पोतं आणायचं दुकानातनं आणि ते फाडायचं, त्याने तर खूप गार होतं पाणी. असं कॉटनची पोते असतात बघा पाय पुसण्यासाठी जे वापरतो ती, ती आणायची, ती फाडायची आणि ती ओलं करून गुंडळून ठेवायचं कळशीला. आणि तुम्ही जर बाहेर उन्हात कुठं तर कामाला वगैरे जाणार असाल किंवा फिरायला ट्रिपला जाणार असाल तर ज्या पाण्याच्या मोठ्या बाटल्या असतात बघा, त्यांना सुद्धा गुंडळून किंवा त्यांना अशा जाडमध्ये अशा पिशव्या शिवून जरी घातला असा त्या बाटलीला आणि त्या ओल्या करून ठेवला असा तरी बाहेर प्रवासामध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे ते विकतचं पाणी आपण घेऊन पितो गाडगाड फ्रीजमधलं, तर ते विकतच्या बाटल्या घ्यायला लागणार नाहीत आपल्याला. तशा पद्धतीने पिशवी शिवायची त्या बाटलीला आणि ती सारखी ओली करत राहायचं, म्हणजे खूप छान असं गार पाणी त्यामधनं पण आपल्याला मिळतं. असं ज्यांच्या घरी माठ नाही किंवा फ्रिज नाही त्याने अशा पद्धतीने पाणी गार करू शकता. आणि स्टीलचीच कळशी घ्यायची, प्लॅस्टिकची कळशी घ्यायची नाही, लक्षात ठेवा. प्लॅस्टिकच्या कळशीमध्ये पाणी गार होत नाही, कारण प्लॅस्टिक असल्यामुळे ते तापलं जातं उन्हामुळे आणि ते गार होत नाही. स्टीलच्या कळशीमध्ये खूप छान पाणी गार होतं. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. पूर्ण उन्हाळ्यात जर मैत्रिणींनो तुम्ही म्हणजे ही ट्रिक वापरणार असाल पूर्ण उन्हाळाभर तर काय करायचं तर या कळशीला हे कापड काय करायचं असं दोऱ्यानं बांधून फिक्सच करायचं ते आपण, म्हणजे तुम्हाला रोज म्हणजे गुंडाळायचा त्रासच नाही. दोरी दोरी घ्यायची आणि याला पूर्ण असं बांधायचं त्या कापडाला.
पूर्ण बांधायचं त्याला असं गुंडळून, म्हणजे ते फिक्सच होतं. मग तुम्हाला पाहिजे त्यावेळी नुसतं त्यात कळशीत पाणी भरायचं आणि वरनं पाणी शिंपडलं असा की ते आपोआप गार होतं. ती ट्रिक पण छान आहे बघा. आणि बाटलीला म्हटलं तर तुम्ही पिशवी शिवायची आणि बाटलीला पण असं दोरीनं बांधायचं, बांधला असं की मग ते निघतच नाही आणि पूर्ण असं चिटकून बसतं, त्यामुळे खूपच गार पाणी होतं. मैत्रिणींनो, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन पण आहे बघा एकतीस तारखेला, त्यामुळे अकरा ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला एकवीस पारायण होतात बघा सारामृतची. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी नामस्मरण तर करा. म्हणजे रोज अकरा माळी एक माळ तर करा, जप करा आणि अकरा वेळा तारक मंत्र, कुठली सेवा तुम्हाला जमेल महाराजांची ती करा आणि सेवा खरं करा, काही नाही काहीतरी सेवा करा. कारण अकरा तारखेपासून चालू केलं असं तर एकतीस तारखेला बरोबर एकवीस पारायण होतात. ज्यांची मासिक अडचण असेल तर त्यांनी काय करायचं तर म्हणजे सेवा चालू करायच्या, जेवढे पारायण होतील, जर एकवीस झाले नाही तर अकरा होतील किंवा नऊ होतील, पाच होतील, किती पण होऊन देत, पण थोडी कसना सेवा होईल, त्यामुळे सेवा करा. आणि कसं असतं, सेवा केला तरच मेवा मिळणार, लक्षात ठेवा. त्यामुळे सेवा या नक्की करा, थोडी करा खरं व्यवस्थित करा, नाहीतर गॅसवर काय तर ठेवायचं आणि तिथं वाचत बसायचं आणि भात शिजलाय काय, करपलाय काय, किंवा भांडी घासायचे, धुवून धुवायचं, अशा पद्धतीने काही सेवा करू नका. थोडीच करा पण व्यवस्थित करा. यांनी काल भाजी आणा म्हणताना कांदे आणलेले आहेत पन्नास रुपयाला अडीच किलो, थोडे ओले होते त्यामुळे थोडेसेच आणले. आणि फ्लॉवर बघू शकता त्यांनी कसा आणलेला आहे, पूर्णच असा गच्चा आहे, अजिबात म्हणजे त्याला हवा जायला सुद्धा जागा नाही आणि थोडासा खराब पण झालेला आहे. मग मी काय केलं तर तो पूर्ण असा निवडून घेतला, चांगलं चांगलं त्याची अशी म्हणजे फुलं फुलं काढली आणि ज्या माझ्याजवळ बरण्या आहेत त्यामध्ये भरून ठेवलं, कारण तसाच जर ठेवला तर खूप घाण वास येतो बघा, कारण कुजल्यावानी होतो तो, मग व्यवस्थित वाटत नाही. हे बघू शकता तुम्ही, असं मी भरून ठेवलेलं आणि तेवढंच व्यवस्थित दरवाजावरती बसलं. फ्लॉवर आणलेला तो एवढा काय म्हणजे असा हे नव्हता, चांगला नव्हता, मोठाच्या मोठा आणलेला. मग आता तो असाच जर फ्रीजला ठेवला तर खराब होणार, म्हणून मी काय केलं तर सगळं असं सुट्टं सुट्टं निवडून ते बरण्या आहेत माझ्याकडे, मी त्या बरण्या त्यासाठीच ठेवलेल्या आहेत, फ्रीजमध्ये काय पण ठेवायला येतं म्हणून, तर त्यात भरून ठेवला. तुम्ही पण असं म्हणजे व्यवस्थित ठेवत जावा फ्लॉवर आणला तरी, कारण मगच पैसे द्यायचं आणि खराब होतं. फ्लॉवर आणत असताना कधी पण असं म्हणजे एकदम गच्च फ्लॉवर असतो तो आणायचा नाही, कारण त्यामध्ये खूप आळ्या असतात. आता हा फ्लॉवर ह्याने आणलेला आणि असं उघडून बघून खालून म्हणजे जाळी आळी काय हाय काय बघून मगच आणायचा असतो. तर याने बिन बघताच असं पूर्ण असा कच्चा आहे तो फ्लॉवर आणलेला, तर थोडा त्यातला खराब निघाला, असं पाणी सुटल्यावानी झालेलं त्याला, मग ते मी काढून टाकलं, चांगलं चांगलं घेतलं आणि बरणीत भरून ठेवलेलं आहे. तसा जर ठेवला असता तर खराब झाला असता. आणि फ्रीजमध्ये जागा पण खूप म्हणजे जास्त अशी धरून ठेवते बघा. तो जास्त मोठा फ्लॉवर जर असला आणि तसाच आपण ठेवला तर मग काय होतं तर जागा खूप अशी पकडून ठेवते फ्रीजमध्ये. तेच आता बरणीमध्ये भरून ठेवल्यावर व्यवस्थित दोन तीन बरणीमध्ये ते बसलं आणि बरण्या कसं आपल्या दारा दरवाजावर पण फ्रीजच्या बसू शकतात.